वार्ड क्रमांक तीन परिसरामध्ये अनेक वर्ष गटारीचा विषय होता. गटारीमुळे नागरिकांचं येणं जाण्याचं वांदं होतं. तेथील नागरिकांनी अनेकदा तेथील स्थानिक नगरसेवक यांच्याकडे पाठपुरावा करून देखील गेले सात वर्ष तो विषय संपला नाही. मग त्यांनी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी मनोजदादा कांबळे यांच्याकडे जाऊन ती समस्या मांडली व मनोजदादा कांबळे यांनी ती समस्या जाणून घेतली. ईदगाहनगर परिसरामध्ये जाऊन पाहणी केली व त्यांनी स्वखर्चानं मुरुंब तेथील गटारीचा प्रश्न मार्गी लावला व तेथील नागरिकांनी अनेक नागरी सुविधा मिळत नसल्याचं सांगितले. नगरसेवकांनी ईदगाहनगर परिसरामध्ये कोणतीही सुविधा सात वर्षात दिलेली नाही. आम्ही सर्वसामान्य असून आमच्याकडे लक्ष दिलं जात नाहीये. नगरसेवकांकडे गेलो तर आम्हाला आज करतो उद्या करतो असं आश्वासन सात वर्ष देत आलेले आहे. आश्वासन पूर्ण झालेलं नाही, परंतु मनोजदादा कांबळे यांना आम्ही एकच दिवस सांगितले, त्या समस्या मांडल्या व त्यांनी स्वखर्चानं जेसीबीच्या सहाय्यानं गटारी करून दिल्या व तेथील ड्रेनेजचा विषय मार्गी लावतो असं त्यांनी आश्वस्त केले. नागरिकांनी त्यांचे काम पाहून त्यांचे आभार मानले व समाधान व्यक्त केले. काँग्रेस पक्ष हा काम करणारा पक्ष आहे असं मत नागरिकांनी व्यक्त केलंय व तेथील काही समस्या असतील तर मनोजदादा कांबळे यांना कधीही सांगा, आपण त्या पूर्ण करू असं आश्वासन दिले. उदयवार्ता न्यूजसाठी श्रीकांत भोसले.
वॉर्ड नंबर तीन मध्ये ईदगानगर परिसरामध्ये पाणी इथून वितरा होत नव्हता. येथील सामाजिक कार्यकर्ते अ, यासीन यांनी मला सांगितले की असं असं इथून या भागातून पाणी वितरा होत नाही, परत अ, मुरमाचं पण समस्या होत्या. आपण त्यांना ती समस्या त्यांच्या बोलण्यावरून इथून पूर्ण करून दिलेल्या आहेत.
अरे नहीं है.
गटारीचं पाणी.
बोलत था फिर पानी जुड़ाई नहीं, क्या नहीं, गटारा में घान हुई रास्ता सब.
नहीं, पानी रास्ते को ही जाता है, गाड़ा गए तो सब पानी अंग को उड़ता है.
आने जाने वाले ओरडते. हाँ, घिसर को पड़ना कहीं बोलो का.
अ, ह्या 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 ठिकाणावरून आणे येणे जाण्याचं पण रस्ता नाही आहे.
वारंवार आजारी.
आणि महत्त्वाचं म्हणजे काय आहे, जरी रस्ता जरी असला तरी अ, तो दुरुस्ती नाही झालेला. अनेक अ, कार्यसम्राट फोटो लावत आहेत की आम्ही एवढे कामं केले, तेवढी कामं केली, एवढे कोटीची केली, तेवढ्या कोटीची केली, पण गोरगरिबांना कुठलीही ती सवलत मिळालेली नाही आहे. नुसता बोर्डावर काम ह्या प्रभाग तीनच्या नगरसेवकांचं झालेलं आहे आ- असं माझं मत आहे. काल अ, आमचे स सहकारी यासीन अ, यांनी मला सांगितले की असं असं ह्या भागात समस्या आहे, येण्या जाण्यासुद्धा अवघड आहे. अ, इथून सगळे जाणारे नमाजला माझी मित्रमंडळी आहे, त्यांच्या पायाला देखील ते गटरीचं घाण पाणी वगैरे लागतंय. ते एक चांगल्या ठिकाणी अ, ठिकाणी ते नमाज पडण्यासाठी जात असतात मशिदीमध्ये, प- त्या ठिकाणी असले मला मला बघवलं नाही आणि मी म्हणून ते आजच्या आज करून घेतलेलं आहे.
गोष्ट म्हटलं की सांगू.
नीच आहे पैसा बहिणी.
आणि आता दुसरी गोष्ट म्हटली की हे साहेबांनी यासीन इथं येऊन हे कार्यक्रम केलेला आहे. परत दुसरी गोष्ट म्हटली की इथं डेंग्यू, मलेरिया हे डासाचं प्रमाण जास्त आहे. मुलं आ वारेवार आजारी पडतात. आम्हाला मुलांना खाजगी औषध औषध दवाखान्यात न्यायची आमची कंडिशन नसते. आम्ही त्यामुळं सरकारी सिव्हिलमध्ये नेतो आहे. हे मुलं वारेवार आजारी इथं पडत असतात. ह्याची पण सुविधा करून मिळावी. आता यासीन आमचे हे कार्यकर्ते आता इथं बघून हे आमचं इथं एवढं स्वच्छ करून दिलेलं आहे. फक्त एवढं हे बायकांचं फक्त एवढं हे आहे की मग ते गटारीचं पाणी ते ड्रेनेजमध्ये जॉईंट व्हावं आणि ड्रेनेजमध्ये जावं.
गटर ड्रेनेज मध्येच.
यांचा त्रास म्हणजे काय की वारंवार यांना काढावं लागतंय गटार, ते गटारीचं पाणी अंगावर ओढून घ्यायला लागतंय. बस एवढंच आमची विनंती आहे की आमचे कामं करून मिळावं.